मित्रांनो नमस्कार. प्युअर बीटल टॉप क्वालिटीमध्ये चार पाटी विक्रीसाठी आहेत साई गोट फार्म मध्ये. पहा, सुरुवातीला चार मधली एक पाट पहा, बाकी पुढे पाहूयात. ही पाट आहे 3.5 महिन्याची, उंची 28 इंच, वजन 22 किलो, कानाची लांबी 14 inch. Top quality beetle quality पाहू शकता आपण. कानाची लांबी, रुंदी, body structure, punch face, length, height वगैरे एकदम टॉपमध्ये. आणि यानंतर ही दुसरी पाट पहा. या पाटीने 2 दात लावलेले आहेत, उंची 36 इंच, कान 15 इंच, 2 महिने गाभण आहे ही पाट. हिची पण क्वालिटी आपण पाहू शकताय, टॉप क्वालिटी बीटल. आणि यानंतर ही पहा तिसरी पाट, ही आहे 3 महिन्याची, वजन 22 ते 25 किलो, उंची 28 इंच, कानाची लांबी 13 इंच, टॉप क्वालिटी बीटल. आणि यानंतर ही पहा चौथी पाट, ही पण 3 महिन्याची आहे, वजन 22 ते 25 किलो, उंची 28, कानाची लांबी 13 inch, top quality Beetal. Sai goat farm, Sarfarazpur, तालुका परळी, जिल्हा बीड. मोबाईल नंबर आहे 9588449092. तर या नंबरवर संपर्क करा कुणाला खरेदी करायचे असल्यास. धन्यवाद.